धामोरी येथे ह.भ.प. भाऊ पाटील यांच्या श्रीरामचरित्र चिंतन कथेस मोठा प्रतिसाद. धामोरी, तालुका कोपरगाव या दैवी वैभवात भर घालावी व त्याद्वारे नवीन पिढीस परमार्थिक प्रेरणा व पुण्याचा मार्ग मिळावा म्हणून गावामध्ये नुकतेच भव्य दिव्य श्रीराम मंदिर बांधून पूर्ण केले आहे. या निमित्ताने मंदिरात देवांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा प्रासादेवास्तु, त्यायोगे भजन, पूजन, यज्ञ, ज्ञानदान, अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला असुन ह.भ.प. भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांच्या सुमधुर वाणीतून श्रीरामचरित्र चिंतन कथा सुरू असून या कथेस भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. भैरवनाथ चौक, धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे सदरची कथा होत असून पंचक्रोशीतील भाविकांनी या कथेस मोठा प्रतिसाद दिला आहे. दररोज पहाटे चार ते सात काकडा भजन, सकाळी नऊ ते सहा प्राणप्रतिष्ठा पूजा, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, सायंकाळी सात ते नऊ श्रीराम कथा, सायंकाळी नऊ ते दहा महाप्रसाद असा दैनंदिन कार्यक्रम सुरू आहे. कैलास माळी, भाकरे सर, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सतीश भाकरे, उपाध्यक्ष दत्तात्रय पगार, सचिव शिवाजीराव वाघ, विश्वस्त संपत भाकरे, विलास जगझाप, राहुल वाणी यांच्यासह ग्रामस्थ, भाविक भक्तगण या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहे.
मजवर
आला घाला.
थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला,
थकले रे नंदलाला. उसात रस आहे तोपर्यंत गुराळवाला असं उभं करतो, आंघोळ घालतो, अगरबत्ती काय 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 काय, घंटी काय, गिरायकाला रसदा चार ग्लास काढला घासासारखा उभा आडवा मागून पिळून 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 एकदा रस गेला का फेकला उखाड्यावर, डुकर खाऊ राहिले का कुत्रे. आपली तीच अवस्था आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. नाचायचीच हौस आहे ना, मग त्याच्या पुढे नाचा ना, त्याच्यासाठी नाचा ना, जीवन धन्य होईल ना. जगाकडे पाहू नका. जगाकडे पाहिलं असतं तर संत मीराबाईंचं जीवन एवढं धन्य झालं असतं का? हम्म ज्या राजस्थान.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बाल संस्कार शिबिर दोन हजार चोवीस. तब्बल तेरा विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स व क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ व कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स व अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारा देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इनडोअर स्विमिंग पूल, पंधराशे सी सी टी व्ही कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री आणि बरंच काही. हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडोतीस पंच्याहत्तर वर कॉल करून बालसंस्कार शिबिरसाठी एक दाबा.
त्राटिका दुसऱ्या बाणात सुबाहू आणि मारीच मामाला फक्त फटका मारून बाजूला केलं. यज्ञाची सांगता झाली, आनंदी आनंद झाला. आता सांगावं रामराया, झाला कार्यक्रम, जाय तू आता त्र्यंबकला, आपलं अयोध्येला परत. आता आता काही आम्हाला पोचवत नाही गड्या. हा हत्ती पोसावा भाऊ पाटीलने पोचतायत असं लोक म्हणतात आमच्याकडचे. आणि मग तरी पाठवलंच नाही. संतांच्या खुणा त्यांनाच कळतात. द्रष्टे महापुरुष असतात, ते अतिंद्रिय शक्ती असते त्यांची, भूत वर्तमान भविष्याची जाण आणि भान असते त्यांना. काहीतरी घडायचं होतं अजून. आणि तेवढा आता चार घोडेस्वार टक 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 विश्वामित्रांच्या आश्रमात येत आहेत. गोस्वामी लिहित आहेत,
तब मुनि सादर कहा बुझाई, चरित प्रभु देख एक ही जाई. तब मुनि सादर कहा बुझाई, चरित एक प्रभु देख आई. धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, हर्ष चले मुनि बर के साथा. श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम
जय जय राम.
चले राम लक्ष्मण मुनि संगा, गह जहाज पावनी गंगा. गंदी सुन सब गाथा सुनाई, जय प्रकार सुर सर ही आई. श्री राम जय राम जय
जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम
जय जय राम.
आश्रम एक देख मृग माही, खगमुख जीव जंतु तह नाई. पूछा मुनि शिला प्रभु देखी, सकल कथा सुनि कहा विशेषी. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम.
आम्ही जनकपूर आलो महाराजा, तत्व तात्पर्य जनक महाराजांनी निरोप पाठवलाय. त्यांची जानकी नावाची कन्या आहे, तिचं लग्न ठरलंय आणि अमुक तारखेला अमुक वाजता आपण यावं. आश्रमातल्या सर्व नातेवाईकांचं इष्टमित्र कुलगोत्र पाहुणे अभ्यागत तिथी सह यावे अशी प्रार्थना आहे. निमंत्रण मिळालं. विश्वामित्र असले त्याचीच वाट पाहत होतो. आहे माझ्याकडे दोन पाहुणे. चला रामराया चला, चला रामराया चला, पहाण्या जनकाची ती.
मिथिला.
हम्म चला राघवा चला पहाण्या. अंबादाई नको बेटा, नको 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 नको.
चला राघवा.
यांनी आपला वेळ खूप कमी दिलाय, जमणार नाही आज खूप वरात तोपर्यंत नवरी उचलण्याचा अधिकार त्यांना मिळत नाही. त्या झालेला वंशपात्र म्हणतात शास्त्रात. आम्ही झाड झेंडे बंद केले. बावळटपणा करू नका. लग्नाचा संस्कार ब्राह्मणांना सांगा, पूर्ण झालं नाही. आवरा गुरुजी आवरा, लय लांबू नका, मंगलाष्टक माणसं जेवायचे. अरे असं नाही चालत. मंगल माष्टक म्हणजे मंगलच ते, त्याच्या उच्चारानं मंगल होणार आहे. आता मंगलाष्टक पण बदलले. मामाचं नाव, मावशीचं नाव, आजोबाचं नाव, गावाचं पुढाऱ्याचं नाव, नेत्याचं नाव, मंगलाष्टक देवाची नावं, नद्यांची नावं, ऋषींची नावं, पर्वतांची नावं पाहिजे, तीर्थांची नावं पाहिजे. आता काय चाललंय? एक मंगलाष्टक असं होतं, मामा दान शूर तुझा ग बबले. आता बबलीचं लग्न, तिचा मामा दानशूर, काही जरूर आहे का? मामा दानशूर तुझा ग बबले, प्रेझेंट बादली दिली प्लास्टिकची. वारे मामा वारे तडा. आता एका ठिकाणी इंग्लिश मंगलाष्टक ऐकलं मी. मुलगा इंग्लिश मिडियमचा, मुलगी इंग्लिश मिडियमचा, त्यांना कळत नाही म्हणून इंग्लिशमध्ये मंगलाष्टक ब्राह्मणाने म्हटलं, Bable you are going to marriage, Babanrao is your father, Thakubai is your mother. काय करावं त्यांना? हा, लग्नाच्या मंडपात जरा मजा करू दोन मिनिटं, संपलं आपलं प्रवचन. हम्म अठ्ठावीस दिवस संपले आणि जाहीर झालं सकाळी जायचे आहे, ज्याची होती त्यांनी नेली. हम्म रात्रभर जनक नगरी जागी होती. तीनशे हत्ती दिले होते आंदण म्हणून. सोनं किती, चांदी किती, दास किती, दासी किती, कपडे किती, काय किती.
अख्खी जनकपुरी रडत होती. सकाळच्या स्नानोत्तर कर्म आटोपली, अल्पोपहार संपला आणि नवरी निघाली. राम रायाबरोबर त्यांच्या इतर भावांची पण लग्न झाली होती. जनक राजाच्या तीन भावांच्या त्या तीन मुली होत्या. रामाला सीता दिली, लक्ष्मणाला उर्मिला, भरताला मांडवी आणि शत्रुघ्नाला श्रुतकीर्ती. एकाच वेळेस जनकाचा राजवाडा रिकामा होत होता. कोण कोणाला सावरणार, कोण कोणाला सावरणार? जानकीची माता महाराणी सुनयना, जनक राजाची बायको, कौशल्याच्या समोर पदर पसरला. पदर पसरला मुलीसाठी. ओटीत घातली मुलगी विहीन बाई, ओटीत घातली मुलगी विहीन बाई, सांभाळा तिजला हीच विनवणी बाई, सांभाळा तिजला हीच विनवणी
बाई. वधू माय तुम्ही तुम्हा सारे ठावे, वधू माय तुम्ही तुम्हा सारे ठावे, वाटते तरी आठवूनी सांगावे, मी पदर पसरिते जन्मदायिनी आई, सांभाळ.
जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
रक्त कलित फरात गौरी कुमरा
कोटी कुंकुम केश्वरा
हिरे जडित मुकुट शोभत वरा.
रणसुंदरी पोरे चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती.
स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना दास नावाचा वटपाई सदना संकष्टी पावावे.
देवाने रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी
आली.
ओवाळीते कापुराने भक्त प्रसन्न झाली.
सोन्याच्या पावलाने
अजून कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूळ विडा,
हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाला पेढा.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्त प्रसन्न झाले. गावत वेद पुराण अष्टादश छव शास्त्र सब ग्रंथ कारस, मुनि जन धन संतन को सरवस, सारहु सम्मत सब ही की.
आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी की.
गावत संतत शंभु भवानी, अरुघट संभव मुनि विज्ञानी, व्यासी आदि कवि बरज बखानी, काकभुशुंडि गरुड़ के ही की.
आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी की.
कलिमल हरनि विषय रस फीकी, सुभग सिंगार मुक्ति जुबती की, दलन रोग भव मुरियमी की, गाते माते सब विधि तुलसी की.
आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे
करोनिया आरती, सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनिया आरती. जननीची देवी बसवली पुत्र दये गावी, जनार्दन नाम तया ठेवी. ज्याचे संसारात अंधार कराया धूल प्रगट तेजाची ज्योती, प्रेमे करोनिया आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनिया आरती.
त्यांच्या प्रभू नाम
करीचे स्वयं चारि धाम, करे भक्त परम, उभेचे तळी तनोदरे उदळी होय पर दुबळे परिणाम चिंतामय चित्ती,
शिवाचे प्रेमे करोनी आरती.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनिया आरती.
कारुणी शाळा
भक्तीच्या फुलविल्यात माळा,
हृदयी
ज्ञानरस सरस्वती उपदेश नाम शुभ घोष अंतरी बनली आरती.
प्रेमे करोनी आरती.
करोनिया आरती सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनिया आरती.
बांधिले शिवालय कितिक, भक्तीचे
भक्तीचे घडवितले त्यांच्या हृदयी भूक मौनगिरी स्वामी जनार्दन प्रेम बोधिले नामतया जळी प्रभू
कापूर पेटवा, कापूर पेटवा. होय.
प्रीती, प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती, प्रेमे करोनी आरती.
कर्पूर गौरम करुणावतारम.
संसार सारं भुजगेंद्रहारं.